आम्हाला लाभलेले केंद्रीय मंत्री पण कार्यसम्राट, आम्हाला लाभलेले कॅबिनेट मंत्री कार्यसम्राट, जे देवेंद्र फडणवीस हे म्हणतात की पुणे मी दत्तक घेतलेले तेही कार्यसम्राट, आमचे अजितदादा जे आमचे पालकमंत्री ते पण कार्यसम्राट. पण बंधू आणि भगिनींनो, या भागामध्ये नागरिकांना पाणी टँकरने विकत घ्यावं लागतं. या भागामध्ये कचऱ्याची सोय नाहीये, सगळीकडे कचरा पडलेला असतो. या भागामध्ये 1500 कोटी जवळपास ऍक्च्युअल खर्च स्मार्ट सिटीच्या माध्यमातून झाला. याच्यामध्ये 200 कोटीचे रस्ते, त्या 200 कोटीचे रस्ते तुम्ही शोधून दाखवा. 100 मीटरचा तुम्हाला रस्ता मिळणार नाही. एका नगरसेवकाला एका वर्षामध्ये विकास करण्यासाठी 5 कोटी रुपये मिळतात. या 5 कोटीचे 5 वर्षामध्ये 25 कोटी झाले. 25 कोटीचा तू काय दिवा लावला, काय काय कामं केले त्या baner balewadi भागासाठी? 25 कोटी साधी रक्कम नाही मित्रांनो. आपण या भागामध्ये जे नागरिक राहतात, या भागातला नागरिक मित्रांनो आपल्या इन्कमच्या 30% इन्कम हे सरकारला डायरेक्ट इन्कम टॅक्सच्या रूपातून देतो. तुम्ही साधा एखादा बिस्किटचा पुडा जरी घेतला तर तुम्हाला 18% जीएसटी आहे. या जीएसटीतून, या माध्यमातून, या भागामधून हजारो शेकडो कोटी सरकारला जातात, पालिकेला जातात, महानगरपालिकेला जातात, राज्य सरकारला जातात, केंद्र सरकारला जातात. म्हणजे या भागातला जेवढा सुशिक्षित वर्ग आहे यांचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शोषण होतं. आपल्याला पर्याय नाही, टॅक्स भरावाच लागतो आपल्याला. म्हणजे 100 रुपये कमले तर 70-80 रुपये आजकाल तर सरकारला जातात, पण आपल्याला मिळतं काय ते आपल्या साधे रस्ते पण मिळत नाही. माझ्या बोलण्यामध्ये आतापर्यंत मला कुठं शिक्षण दिसलं नसेल, कुठेच आरोग्य सेवा दिसल्या नसेल का, तर या महानगरपालिकेत आणि नगरसेवकाच्या डोक्यामध्ये सुद्धा विषय नाही की या भागामध्ये शिक्षण संस्था ज्या 2-2, 3-3 लाख फीस घेतात, याच्यापेक्षा आपल्या महानगरपालिकेच्या शाळा सुधारल्या पाहिजेत. प्रत्येकाला जर 2-2 अपत्य असेल तर किमान 5 लाख रुपये शिक्षणाचे फी प्रत्येक घरातून प्रत्येक वर्षी खर्च करते. नागरिकाला हे शिक्षण म्हणजे परवडण्याच्या बाहेरचं झालेलं आहे. आम आदमी पार्टी जर या नागरिकांनी आम्हाला जर साथ दिली, तुम्ही जर आम्हाला सभागृहात पाठवलं तर आम्ही प्रत्येक नगरसेवकामागे एक अत्याधुनिक सुविधाची महानगरपालिकेची शाळा उभा करणार. प्रत्येक नगरसेवकामागे एक एक पॉलिक्लिनिक उभा करणार आम्ही, ज्या माध्यमातून तुम्हाला 300-400 जसे दिल्लीमध्ये मोफत टेस्ट दिल्या जातात, आरोग्य सेवा त्यांनी पुरवली जाते, तशी मोफत आरोग्य सेवा आम्ही या भागामध्ये असेल, पुण्यातल्या प्रत्येक भागामध्ये जिथं जिथं नगरसेवक निवडून येईल तिथे आम्ही या दोन सुविधा प्रामुख्याने उभा करणार आहोत. आम्ही माझ्या सहकार्याने एक उल्लेख केला की भाजी मंडईसाठी आम्ही प्रयत्न करतो. भाजी मंडई 2 वर्ष झालं बंद होती.
त्याचा अजून टेंडर निघत नाहीत. यावेळेस महानगरपालिकेच्या भागामधले सगळ्या भाजी मंडईपैकी त्यातली सुरुवात आम्ही पुणे महानगरपालिकेच्या बालेवाडीच्या भागातून करतो. भाजी मंडईमध्ये आम्ही महानगरपालिका करत नाही, तर आम्ही गाळ्याचे वाटप करणार आहे. आम्ही तिथं बसून नागरिकांना भाजी मंडई उपलब्ध करून द्यायची, भाजीपाला उपलब्ध करून द्यायचा आम्ही चंग मांडणार. तर आम्ही बघतो की सामान्य माणसाला भाजी घेण्यासाठी जायला पावसात जावं लागतं, उन्हात जावं लागतं, रस्त्याच्या बाजूला झुडपात पडलेली प्रदूषणयुक्त भाज्या घ्याव्या लागतात, पर्यायच नाही नागरिकांना. ही आम्ही सुविधा या भागामध्ये ताबडतोब काही मला वाटतं 8 दिवसामध्ये पुढच्या चालू करण्याचा ध्यास घेतलेला आहे. या गोष्टीसाठी मला अटक जरी झाली तरी चालेल, पण मी जी भाजी मंडई आहे ती भाजी मंडई आम्हीच ओपन करणार. मी आयुक्ताला पत्र दिले, त्यांना निमंत्रण देणार आहे की तुम्ही येऊन रिबीन काटा आणि आम्ही लोकांना गाळ्याची वाटप करणार आणि आम्ही तिथे भाजी मंडई चालू करणार. आणि याच भागातून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, याचा विचार आम्ही तशा भाजी मंडईच्या केंद्रातून आम्ही पूर्ण पुणे शहरावर पसरवण्याचं काम करणार आहोत. अशा गोष्टी आम्हाला करण्याचं बळ कुठून मिळतं तर तुम्हाला एकच सांगणं आहे, आम्ही सामान्य माणसं आहेत, आम्हाला कोणत्याही लोभाची अपेक्षा नाहीये, दोन पैशाची अपेक्षा नाही कुणाकडूनच, पण काम झालं पाहिजे. आणि आम्ही सगळे आम्हीच पीडित आहोत. आम्हाला खूप यंत्रणा त्रास दिला. मी एका सोसायटीचा चेअरमन आहे. सोसायटीला ड्रेनेज लाईन नव्हती, पाणी नव्हतं, स्ट्रीट लाईट नव्हती, रस्ता नव्हता. अशा परिस्थितीमध्ये आम्ही सोसायट्या चालवायचो आणि तिथं त्रास होतोय म्हणून आम्ही राजकारणात आलेले लोक आहेत.